हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन कथा ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे भाग्य दिले तू मला. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी कथेचे सर्व भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भाग्य दिले तू मला भाग पहिला. का घडलं आणि कसं घडलं माहीत नाही. स्वप्न होतं की तिच्या आयुष्याचं सर्वात मोठं सत्य. पण आता ती गुलाबांच्या आणि मोगऱ्याच्या फुलांनी सजवलेल्या त्या भल्या मोठ्या अलिशान बेडवर गुडघे छातीशी घेऊन बसली होती. तिची ती थोडीशी घाबरलेली आणि बावरलेली नजर सर्वत्र फिरत होती. तिने स्वप्नात ही कधी पाहिली नसेल एवढी मोठी ती रूम होती, प्रत्येक सुखसोयीने भरलेली. आणि त्याच रूमच्या मौशार बेडवर ती बसली होती. अंगावर भरजरी पैठणी साडी, केसात माळलेली मोगऱ्याची गजरे, हातात त्याच्या नावाचा हिरवा चुडा, गळ्यात गळा भरून दागिने आणि त्यात उठून दिसणारं ते दोन वाटींचं काळ्या मण्याचं मंगळसूत्र. कालच लग्न झालेली नववधू होती ती आणि आज तिची मधुचंद्राची रात्र होती. तो विचार मनात येताच तिच्या पोटात मोठा गोळा आला. अंग तर भीतीने शहारून गेले, घसासुद्धा कोरडा पडला. काही दिवसांपूर्वी जर तिला कोणी बोललं असतं की तुझं आयुष्य असं बदलणार आहे आणि अचानक तुझं लग्न होणार आहे, तर तिने त्याच्यावर विश्वास ठेवलाच नसता. एका रंगहीन असणाऱ्या तिच्या आयुष्यात अचानकपणे एक वादळ बनून आला होता तो, ज्याने तिचं आयुष्य पूर्ण बदलून टाकले होते. तिने कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की ती ज्याचा सर्वात जास्त तिरस्कार करते तोच तिचा नवरा होईल. त्याच्या नावाचं मंगळसूत्र तिला तिच्या गळ्यात घालावं लागेल. पण तोही तर माझा तिरस्कार करतो ना, मग का केलं असेल त्याने माझ्याशी लग्न आणि मलाही भाग पाडलं त्याच्याशी लग्न करायला? ती विचार करत होती. अश्रू तर आता कधीच सुकून गेले होते, त्यामुळे ते डोळ्यात येतही नव्हते. पण मन ते तर आतून आक्रंदत होतं. रात्रीचा एक वाजला होता, पण तो अजूनही आला नव्हता. ती तशीच बसून होती. ती त्याची वाट पाहत होती. काळजीने किंवा प्रेमाने नाही, तर त्याने केलेल्या प्रत्येक गोष्टीचा जाब विचारण्यासाठी. कालपासून स्वतःला खूप रोखले होते तिने, पण आता तो कधी येतो आणि कधी आपण त्याला सगळं विचारतोय असं तिला झालं होतं. त्याची वाट पाहता पाहता तिने बेडवर मागं डोकं टेकवलं. दोन दिवसांची दगदग आणि मानसिक तणाव यामुळे तिला लगेच झोप लागली.
पण झोपेतच तिला जाणवत होते, कोणीतरी आपल्या खूप जवळ आले. त्याचे गरम श्वास आपल्या चेहऱ्यावर जाणवत आहेत. त्याने आता आपल्या मानेत हात घातला आहे. त्याचा तो थंड स्पर्श होताच तिचा जणू श्वासच अडकला. तिला तिच्या अंगावर भार जाणवत होता. आता मात्र भीतीची एक थंड लहर अंगातून आरपार वाहत गेली आणि तिने खाडकन डोळे उघडले. तिच्या विस्फारलेल्या डोळ्यांनी ती समोर पाहत होती. आता तिला तेच ब्राऊन डोळे दिसत होते, ज्यात ती नेहमी तिच्यासाठी तिरस्कार पाहत आली होती. पण आज ते डोळे तिच्या खूप जास्त जवळ होते. तो अगदी एकटक आणि आरपार तिच्या डोळ्यात पाहत होता. काही क्षण तर तीही सगळं विसरून त्याच्या डोळ्यात हरवली होती. आता त्याची नजर तिच्या त्या काळ्याभोर डोळ्यांवरून तिच्या नाजूक गुलाबी ओठांवर येऊन स्थिरावली आणि त्याची ती स्थिरावलेली नजर पाहून ती आतून थरथरली. ओठ आपोआप विलग झाले आणि आता तिला त्याचे गरम श्वास तिच्या नाकावर, चेहऱ्यावर आणि ओठांवर जाणवू लागले. तिला त्याला बाजूला करायचं होतं, रोखायचं होतं, पण आता शरीर जणू गोठून गेलं होतं. शरीरात काहीच संवेदना होत नव्हत्या. फक्त त्याचे श्वास तिला जाणवत होते. पण आता एक क्षण असा आला की तो तिच्या ओठांवर ओठ टेकवणार. तिने पूर्ण ताकद लावली आणि त्याला दूर ढकललं. त्यासोबतच तो मागे लोटला गेला आणि ती ती बेडवरून खाली पडली होती. तिने घाबरून इकडे तिकडे पाहिलं तर रूम आता लख्ख प्रकाशाने उजळून निघाली होती. म्हणजे सकाळ झाली होती आणि आपण आत्तापर्यंत स्वप्न पाहत होतो. तिने आसपास एक नजर फिरवली. दरवाजा अजूनही बंद होता आणि तो तो कुठेच दिसत नव्हता. म्हणजे तो रात्री रूममध्ये आलाच नाही आणि आपण इतका वेळ स्वप्नात ते सगळं पाहत होतो. तिने कपाळावर जमा झालेला घाम हाताने पुसला. स्वप्न असलं तरी तिचं अंग अजूनही थरथरत होते. काळीज तर एवढे जोरजोरात उड्या मारत होतं की तिने आता छातीवर हात ठेवून तो शांत करण्याचा प्रयत्न केला. ती विचार करत उठली, पण कमरेत हलकी कळ उठली, कारण बेडवरून पडल्यामुळे तिला चांगलंच लागलं होतं. ती तशीच कंबर पकडून बेडवर बसली.
आणि विचार करू लागली. बाप्पा, काय आहे हे सगळं? स्वप्न की खरं काहीच कळत नाही. माझं आयुष्य एवढं गुंतागुंतीचं का झालं आहे रे? कशी फेस करणार आहे मी या सगळ्या गोष्टी? कशी राहणार आहे मी या घरात? ज्याच्यासोबत लग्न झाले आहे त्यालाच मी नीट ओळखत नाही, तर त्याच्या घरच्यांना कशी समजून घेणार? तो तर माझा तिरस्कार करतो, म्हणजे त्या लोकांनाही मी आवडत नसेल का? ती तसाच विचार करत बसून होती. काहीच कळत नव्हतं. आणि तेवढ्यात दरवाजा उघडला गेला आणि तिची नजर आपोआप त्या दिशेला गेली. तर तो आत येत होता. त्याला पाहून तिला मगाशी पडलेलं ते स्वप्न आठवलं आणि आत्तासुद्धा ते आठवून तिच्या पोटात भला मोठा गोळा आला आणि हातातला पदर तिने घट्ट हातामध्ये आवळून धरला. ती तशीच थोडी सावरून बसली. आता तो आपल्याजवळ येईल आणि मग आपण त्याला आपल्या मनातलं सगळं विचारू असं तिला वाटलं. ती त्याच्याकडेच पाहत होती. तिने मनातच त्याला काय काय बोलायचं त्याचा विचार करून ठेवला आणि परत एकदा त्याच्याकडे पाहिलं. पण तो त्याने तर एक नजरसुद्धा तिला पाहिलं नाही. तो आला तसा बाथरूममध्ये शिरला आणि मग काही वेळाने शॉवरचा आवाज तिच्या कानावर येऊ लागला. ती तर वेड्यासारखी फक्त पाहत होती. आपल्यासोबत हे काय घडतंय आणि का घडतंय तिला काही समजत नव्हतं. आणि आता आपण पुढे काय करायचं हाच विचार करत ती तशीच बसून होती, पण कळत मात्र काहीच नव्हतं. कथेचा हा भाग इथेच संपतो. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात कथेच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत बाय बाय.